नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय T V six Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बातमी जत तालुक्यातून एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी. बोर्गी येथे बायोडिझेलचा मोठा साठा जप्त, डीवायएसपी व उमदी पोलिसांची संयुक्तपणे कारवाई. जत तालुक्यातील बोर्गी फाटा येथून जवळच बोर्गी विजयपूर या महामार्गालगत रस्त्याच्या ठिकाणी डीवायएसपी सचिन थोरबोले व उमदी पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप कांबळे यांच्या पथकाकडून संयुक्तपणे मोठी कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये अंदाजे सोळा ते सतरा हजार लिटर बायोडिझेल असल्याची माहिती आहे. याची अंदाजे किंमत चौदा ते पंधरा लाखापर्यंत होत असल्याचेही पोलिसांनी सांगितले आणि ही कारवाई गुरुवारी सायंकाळी पोलिसांनी केलेली आहे. जत तालुक्यातील बोर्गी फाटा येथून बोर्गी विजयपूर महामार्गालगत बायोडिझेलचा मोठा साठा करून ठेवल्याची गुप्त माहिती खबऱ्याकडून जतचे डीवायएसपी सचिन थोरबोले यांना मिळाली. त्यानंतर डीवायएसपी पथक तयार करून व उमदी पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप कांबळे यांचे पथक संयुक्तपणे ही कारवाई केलेली आहे. बायोडिझेलचा साठा पोलिसांनी ताब्यात घेतला असून रात्री उशिरापर्यंत उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. जत तालुक्यातील बोर्गी फाटा येथून जवळच महामार्ग रस्त्यालगत बायोडिझेलचा मोठा साठा आढळून आला. त्यावर डीवायएसपी पथक व उमदी पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई केली असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती उमदी पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप कांबळे यांनी दिलेली आहे.